Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व बोराडे फाउंडेशन संयुक्त विद्यमाने दिव्यांगांकरता शिबिराचे आयोजन. जत येथे एकनाथ हिरक आरोग्य वर्षानिमित्त उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे कक्ष प्रमुख शिवसेना मदत कक्षा श्री रामहरी राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व बोराडे फाउंडेशन जत यांच्या संयुक्त विद्यमाने जत तालुक्यातील दिव्यांग बंधू व भगिनींकरिता मॉड्युलर हात आणि पाय देण्यासाठी लवकरच शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. सदर शिबिराकरता दिव्यांग बांधवांची नोंदणी घेण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. सदर नोंदणीसाठी संस्थेचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर शिवाजी खिलारे सर, तालुका शिवसेना प्रमुख श्री अंकुश होवाळ साहेब यांनी संपर्क करावा. सदरचा व्हिडिओ जेणेकरून सदर शिबिराचा लाभ घेता येईल. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैभव बोराडे. एकनाथ हिरक आरोग्य वर्षानिमित्त उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे कक्षप्रमुख श्री मंगेशजी चिवटे साहेब, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख श्री रामहरी राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व बोराडे फाउंडेशन जत यांच्या संयुक्त विद्यमाने जत तालुक्यातील दिव्यांग बांधवा भगिनीकरिता मॉड्युलर हात आणि पाय देण्यासाठी लवकरच शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. सदर शिबिराकरिता दिव्यांग बांधवांची नोंदणी घेण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. सदर नोंदणीसाठी संस्थेचे वैद्यकीय सल्लागार डॉक्टर शिवाजी खिल्लारे सर, तालुका शिवसेना प्रमुख श्री अंकुश होवाळ साहेब, युवा नेते विठ्ठल पुजारी साहेब यांना संपर्क करावा. सदरचा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत पाठवावा, जेणेकरून त्यांना सदर शिबिराचा लाभ घेता येईल. धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.